राहायचं नाही या घरात. तुमचं लक्ष आहे का माझ्याकडे? हा,
अगं लक्ष तुझ्याकडेच आहे आणि दुसरी कोणीकडे आहे?
लग्नाच्या आधी तर म्हणलेला मी तुला लई भारी ठेवतो राणीसारखं, आणि आता काय झालं? एवढ्या एवढ्या गोष्टीला किच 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 करत राहता. मला नाही राहायचं या घरात, मला अजिबात राहायचं नाही या घरात.
अगं ऐक ग, ऐक ग, ऐक. असा किरकिर करून रोज उठून जाऊ नको ग.
ओ पळा लवकर, आपल्या शेजारणीची तिच्या
ऐक माझं, ऐक.
माझी किरकिर वाटते का तुम्हाला?
नवऱ्याची भांडणं पेटलेत, या लवकर.
अगं सुखाचा संसार आहे, थोडं तर उगाच शांत राहा ग, मेंदूला थोडं बर्फ ठेवत जा ग. ऐक माझा, शांत राहा.
ही पण
कसाचा
चल घरात.
सुखासुखी राहीना मेली, नुसत्याच त्या बिचाऱ्या नवऱ्याला त्रास देते.
नाही नाही, कसाचा सुखाचा संसार? मला तर वाटतंय तुमचं बाहेरच कुठेतरी काय तर चालू आहे.
डुक्कर तोंडाची.
तुला लपडेबाज वाटलो मी, लपडेबाज वाटलो मी. कुठं बघितल्यास माझं लपडे, कुठं बघितल्यास? आता तुला जायचं का नाही ह्या घरातून? आता मी तुला हाकलून लावतो. चल निघ घरातून, चल निघ. बघलेस काय? निघ आता.
अरे भाच्या, कशाला भांडणं करलाय? सुखासुखी संसार मर्दानो, नीट करा की.
काय सांगू मामा तुला, हिचा मला लई त्रास आहे रे, लई त्रास आहे.
तुम्हाला माझा त्रास होतोय आणि मला त्रास होतोय त्याचं काय?
ओ वहिनी, कशाला त्रास करून घ्यायला लागलाय? व्हा शांत, जावा घरात.